वीस वर्षाच्या नोकरीत चोवीस वेळा बदल्या, ना खाणार ना खाऊ देणार. अधिकारी आणि मंत्री सोडा, सध्याचे मुख्यमंत्री सुद्धा या अधिकाऱ्याला घाबरतात. हा माणूस आहे I S अधिकारी तुकाराम मुंडे. आपल्या धोरणामुळे ते कायम चर्चेत राहिले आहे. त्यांच्या कर्तव्यनिष्ठेचा आणि इमानदारीचा अंदाज यावरून येतो की वीस वर्षाच्या प्रशासकीय सेवेत त्यांची तब्बल चोवीस वेळा बदली झाली आहे. आपल्या धडकेबाज कार्यशैलीमुळे अनेकदा ते राजकारणी आणि माफियांच्या टार्गेटवर राहिले आहे, ज्यामुळे अनेकांना वाटते की त्यांचा कडक शिस्तीला मुख्यमंत्री सुद्धा घाबरतात. कारण देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना आणि एकंदर भाजप सरकार सत्तेत असताना तुकाराम मुंडे यांच्या सर्वात जास्त बदल्या झाल्या. पण आता बदली नाही तर निलंबनाची मागणी होत आहे, तेही थेट अधिवेशन काळात विधिमंडळात. नुकत्याच हिवाळी अधिवेशनात भाजप आमदार कृष्णा खोपडे यांनी त्यांच्या विरोधात लक्षवेधी सूचना मांडून कारवाईची मागणी केली. या प्रस्तावाचा उद्देश आहे तुकाराम मुंडे यांच्यावर निलंबनाची किंवा थेट बडतर्फीची कारवाई करावी. त्यांच्यावर लावलेले काही तथाकथित गंभीर गुन्हे आणि काही आरोप. स्मार्ट सिटी गैरव्यवहार. नागपूर महानगरपालिकेत आयुक्त असताना अधिकार नसतानाही त्यांनी स्मार्ट सिटी प्रकल्पाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पद बळकावले आणि त्यात आर्थिक गैरव्यवहार केले. महिला अधिकाऱ्यांचा छळ. त्यांनी अनेक महिला अधिकाऱ्यांशी गैरवर्तन केले, त्यांना शिवीगाळ केली, तसेच एका महिला कर्मचाऱ्याची बाळंतपणाची रजाही रद्द केली. महत्वाचे म्हणजे आमदार खोपडे यांनी हा मुद्दा सभागृहात मांडल्याबद्दल त्यांना मुंडेंच्या समर्थकांकडून जीवे मारण्याच्या धमक्या असल्याचाही दावा केला. एकीकडे कर्तव्यनिष्ठेसाठी वारंवार बदली पत्करणारे हे अधिकारी, तर दुसरीकडे त्यांच्यावर असे गंभीर आरोप. वीस वर्षात चोवीस वेळा बदली हेच दर्शवते की त्यांनी कधीही दबावापुढे नमते घेतले नाही. मात्र कर्तबगार आणि इमानदार अधिकाऱ्यावर अशा प्रकारे दबाव आणणे, त्यांची बदनामी करणे आणि थेट कारवाईचे प्रस्ताव आणणे हे कोणत्याही सुशासनासाठी निश्चित बरोबर नाही.